सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील स्त्रियांच्यावरती आधारित पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की लक्ष्मीबाई आपल्या सुनांच्याच बरोबर आपलं मन व्यक्त करत होत्या, मोकळं करत होत्या. पूजा सदन वर्तक कुटुंबियांना विकलं, इथपर्यंत आपण काल बघितलं. पुढे बघूया. स्वामिनी, या पूजा सदनावर माझं मन खूप जडलं होतं, पण या घराविषयीच्या दोन विचित्र आठवणी आहेत. आज इतकी वर्ष झाली पण त्या आठवणी मनातून जातच नाहीत. आपल्या सावरकर कुळाचं कुलदैवत श्रीराम आहे, म्हणून पूजा सदनाच्या आवारात श्रीरामाची मूर्ती स्थापन करून एक छोटंसं मंदिरही बांधलं होतं. यांचे मित्र डॉक्टर वेलकर यांना गृहप्रवेशाचं आमंत्रण द्यायला हे गेले. घराचं वर्णन करता करता यांनी श्रीरामाच्या मंदिराबद्दलही सांगितलं. तेव्हा डॉक्टर वेलकरांची आई नकळत बोलून गेली. म्हणाली, घराच्या आवारात श्रीरामाची स्थापना का हो केली? श्रीराम हा वनवासी आहे, रामचरित्र जरूर ग्रहण करावं, परंतु त्याची भक्ती करू नये, कुटुंबाची ताटातूट होते. कुटुंब वनवासी होते. स्वकर्तृत्वावर विश्वास असणाऱ्या यांनी त्यांचं बोलणं तेव्हा मनावर नाही घेतलं, पण पहा ना, काही वर्षातच पूजा सदन सोडावं लागलं, घराच्या शोधात फिरावं लागलं. आता हा योगायोग असेल, पण असं घडलं खरं. जेव्हा जेव्हा ही आठवण मनात येते तेव्हा तेव्हा आणखी एक घटना आठवते, तात्या भाऊजींनी सांगितलेली, त्यांच्या लहानपणची. एकदा म्हणे ते घरात अरण्यक वाचत होते. मामंजींनी सहज जवळ जाऊन पाहिलं की हा पोरगा एवढं तल्लीन होऊन काय वाचतोय, तर अरण्यक. मामंजी एकदम दचकलेच. त्यांच्या हातून अरण्यक काढून घेतलं आणि म्हणाले, तात्या, अरे हे अरण्यक हे घरात वाचू नये, घराचं अरण्य होतं, माणसांची ताटातूट होते. त्या लहान वयातही घाबरून न जाता भाऊजी विचार करू लागले की एखादा ग्रंथ वाचल्यानं घराचं अरण्य कसं होणार. भाऊजींची ही तर्ककठोरता, विज्ञाननिष्ठा बाजूला ठेवली तरी शेवटी सावरकर कुळावर परिणाम तर तोच झाला ना. असं का घडलं हा प्रश्न मनात येतोच. केवळ योगायोग, नशीब का प्राक्तन? याच पूजा सदनाचं जेव्हा बांधकाम सुरू होतं तेव्हा मधून मधून यांच्याबरोबर काम कुठवर आलंय, कसं सुरू आहे हे बघायला मी जात असे. घरात कुठे कुठं काय काय असणार हे जवळजवळ पक्कं ठरलं होतं आणि त्याच वेळेस मला अनेकदा स्वप्नातही हे घर दिसायचं. मात्र जिथे देवघर बांधायचं ठरलं होतं तिथे मला मोरी दिसायची.
माझं स्वप्न मी अनेकदा यांना बाबांना सांगायची, पण दोघंही ते हसण्यावरी न्यायचे. पण पूजा सदन वर्तकांना विकल्यानंतर एकदा त्या घरात पुन्हा जाण्याचा प्रसंग आला आणि तुला आश्चर्य वाटेल स्वामिनी, पण त्या घरात जिथं आपलं देवघर होतं ते काढून वर्तकांनी तिथंच मोरी बांधली होती. आता सांग, माझ्या स्वप्नातला संकेत खरा ठरला ना? म्हणजे घर पूर्ण बांधून होण्याआधीच ही वास्तू तुमची राहणार नाही हा संकेत मला मिळत होता का? तर असं हे पूजा सदन 1934मध्ये ते विकलं आणि देणं देऊन उरलेल्या पैशात दादर पश्चिम येथील गणेशपेठ लेनमध्ये एक जुनं दुमजली घर विकत घेतलं. त्या घराचं नाव सावरकर भुवन ठेवलं. त्यावेळेस हे दोन ठिकाणी औषधालय चालवायचे, दादरला आणि गिरगावला. 1937मध्ये तात्या स्थानबद्धतेतून मुक्त झाले आणि त्यांनीही मुंबईत स्थायिक व्हायचं ठरवलं. त्यांना मुंबई महापालिकेकडून दादरला एक भूभाग मिळाला आणि मुंबईतल्या त्यांच्या चाहत्यांनी त्यांना घर बांधणीसाठी निधी जमवून दिला. त्याच बांधकामासाठी मदत म्हणून बंधुप्रेमाखातर यांनी सावरकर भुवन विकलं आणि ती रक्कम तात्यांना घर बांधणीसाठी दिली. हे घर बांधून होईपर्यंत लेडी जमशेदजी पथावरील भास्कर भुवनमध्ये आम्ही भाड्यानं राहू लागलो. यावेळेस तिन्ही बंधूंना एकत्र एका वास्तूत राहण्याचा योग आला. स्वयंपाकघर आणि आमचं सगळ्यांचं राहणं पहिल्या मजल्यावर आणि बाबा तात्यांची उठा बसायची खोली दुसऱ्या मजल्यावर होती. जेवायला मात्र ते खालीच यायचे. 1938मध्ये घराचं बांधकाम पूर्ण झालं. तात्यांनी त्या घराचं नाव सावरकर सदन ठेवलं. या घरातील तळमजल्यावर आम्ही आणि बाबा राहू लागलो आणि वरच्या मजल्यावर तात्या आणि माई. खालच्या मजल्यावरचाच काही भाग स्वागत कक्ष म्हणून तात्यांकडे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी बैठक म्हणून राखून ठेवला होता. त्यावेळेस हिंदू महासभेचे तळमळीचे कार्यकर्ते आप्पा कासार हे तात्यांचे शरीररक्षक म्हणून सतत त्यांच्याबरोबर असायचे. ते पण इथेच राहायचे. कार्यकर्ते, आला गेला, माईंच्या माहेरची मंडळी असा पाहुण्यांचा राबता सतत असायचा. पण मला कधी या साऱ्याचा करायचा पण कंटाळा नाही आला. या सगळ्यांना एकत्र पाहूनच खूप बरं वाटायचं. पण अचानक यांची प्रकृती बिघडली. पोटाचा त्रास सुरू झाला. तो इतका वाढला की शेवटी शस्त्रक्रिया करावी लागली आणि मग शस्त्रक्रियेनंतर हवापालट म्हणून जवळजवळ वर्षभर जमखिंडीला राहायला गेलो.
दुखण्यामुळे हे जरा खचून गेले होते. कधी कधी मनातली व्यथा मोकळेपणानं बोलून दाखवत. एकदा मला म्हणाले, शांता. गंमत पहा स्वामिनी, माझ्या लग्नानंतर मोठ्या बाईंनी माझं नाव शांता ठेवलं, पण सगळे मला लक्ष्मीच म्हणत. यांनी मात्र आपल्या वहिनीचा मान राखून कायम मला शांता नावानेच हाक मारली. तर एक दिवस हे मला म्हणाले, शांता, मला नाही वाटत की यापुढे मी फारशी धडपड करू शकेन. आता माझा काही भरवसा वाटत नाही. मृत्यू जवळ आला आहे असं वाटतं. तुम्ही फक्त आराम करा, काही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. नाही शांता, मला थोडं महत्त्वाचं तुझ्याशी बोलायचं आहे. वेळ आली तर उपयोगी पडावे म्हणून मी उशीखाली 500 रुपये ठेवलेत. ही रिकामी इंजेक्शनची बाटली आणि हा रुग्णालयातला पेला, माझी आठवण म्हणून इतकेच. शांता, पण तू मात्र मला वेळोवेळी खूप मदत केलीस. प्रसंगी अंगावरचं सोनंसुद्धा दिलंस. पण मी अखेर मुलांसाठी काही केलं नाही, तुलाही काही शिल्लक ठेवलं नाही. तुमचा सहवास हाच माझा सर्वात मोठा दागिना आहे आणि हीच माझी मोठी मिळकतही आहे. मी तरी कधी दागिन्यांचा हट्ट केला का तुमच्याकडे? खरंय शांता, तू तर मूर्तिमंत सेवाभाव घेऊनच या घरात आलीस आणि आयुष्यभर तो सेवाभाव जपत वावरलीस. येसू वहिनी, बाबा, मी साऱ्यांची सेवा केलीस, करतेस. आज काय बरं झालंय तुम्हाला, असं परक्यासारखं का बोलताय? ईश्वर कृपेनं सारं काही ठीक होईल. तुम्ही शांतपणे निजा बघू आता. शांता, अगं मातृभूमीचे तुकडे होण्याचा धोका स्पष्ट दिसत असताना शांत झोप कशी लागणार? आपल्याला मातृभूमीचे तुकडे करून मिळणारं स्वातंत्र्य नकोय. लोकांनी ते स्वीकारू नये. तात्या म्हणतोय ते योग्यच आहे. अखंड भारताचं स्वातंत्र्य हवं. स्वामिनी, अगं तिघही भाऊ शेवटी सारखेच. एक क्षण देखील मातृभूमीचा विसर पडत नसे. रात्रंदिवस तीच विवंचना, तोच ध्यास. ह्यांना जरा बरं वाटायला लागल्यावर हे मुंबईला आले आणि मी बाबांच्या सेवेसाठी सांगलीला गेले. तिथून परतले तेव्हा बाबा आपल्यात नव्हते. त्या दुःखातून कसेबसे बाहेर येऊन हे पुन्हा औषधालयात जाऊ लागले. पोरं मोठी होत होती, त्यामुळे दादरचं घर छोटं पडू लागलं. तेव्हा वसईजवळ आगाशी येथे यांनी एक दुमजली घर विकत घेतलं. पण ह्यांना औषधालयात जाणं येणं फारच लांब आणि त्रासदायक होऊ लागलं. त्यामुळे पश्चिम दादरच्या पाटीलवाडीतल्या एका बैठ्या घरात राहायला आलो. स्वामिनी, आयुष्यात इतकी घरं बदलली, काही स्वतः बांधलेली, काही विकत घेतलेली, काही भाड्याची. पण पूजा सदन जितकं मनात भरलं होतं तितकंच हे पाटीलवाडीतलं घर दुर्दैव ठरलं. ज्या मातृभूमीच्या स्वतंत्रतेसाठी या त्रिबंधूंनी जीवाचं रान केलं, सुखाचा होम केला, स्वातंत्र्य युद्धाचं होमकुंड धगधगतं ठेवलं, त्याच मातृभूमीचे तुकडे पाहणं नशिबात आलं.
फाळणीनंतरचं रणकंदनही उघड्या डोळ्यांनी पाहावं लागलं. तात्या आणि हे त्या काळात फार अस्वस्थ असत. तात्यांचं तर जनतेला सतत मार्गदर्शन सुरूच होतं आणि जनता जणू आंधळी आणि बहिरी झाली होती. केवळ जनताच नाही गं, आपले नेतेसुद्धा. गांधीजींनी तर 55 कोटी द्यायला भाग पाडलं. तुला सांगते स्वामिनी, त्यावेळेस विक्रम अगदी तरुण होता. त्या संस्कारक्षम वयात तो या सगळ्या घडामोडींकडे उघड्या डोळ्यांनी पाहत होता. मनाच्या त्या अवस्थेतही त्याला सांभाळणं मलाही फार अवघड जात होतं. असंख्य प्रश्नांची मालिका त्याच्या डोक्यात थैमान घालत असायची. कधी कधी तो मला विचारायचा, ताई, मुस्लिमांच्या अत्याचाराला हिंदू संघटनांकडून सशस्त्र प्रतिकार का होत नाही? मुसलमानांपुढे शरणागती घेण्याचं गांधीजींचं धोरण कधी बदलणार? जनता हे का चालवून घेते? हे सारं कोण थांबवणार? कधी? कसं? अशा मनोवस्थेत विक्रमला शांत करणं किंवा शांत राहायला सांगणं मलाही जमत नसे. देशाचं विभाजन थांबवण्यासाठी तात्याभाऊजींनी केलेले आटोकाट प्रयत्न त्याने पाहिले होते आणि मग या साऱ्या हादरवून टाकणाऱ्या घटनांची कारणमीमांसा तो करायचा. मग म्हणायचा, स्वातंत्र्यवीरांनी केलेलं मार्गदर्शन बरोबरच होतं, पण ते कृतीत उतरवणारी धीरवीर मनं आणि शूर मनगटं निर्माण झाली नाहीत. ती निर्माण व्हायला हवीत. आणि मग पुढे त्याच्या मनात विचार यायचा, बलशाली मनगटं निर्माण करण्याचं काम कुणीतरी करायलाच हवं, तर ते मीच का करू नये? त्यावेळेस विक्रमनी जवळजवळ निर्धारच केला की आपलंही आयुष्य याच कामासाठी वेचायचं. अखेर फाळणी होऊन स्वातंत्र्य मिळालं आणि 30 जानेवारी 1948चा तो काळा दिवस उजाडला. गांधीजींचा वध झाला. विक्रम नेहमीप्रमाणे आपल्या मित्राबरोबर फिरायला बाहेर गेला होता. वाटेतच त्याला हे वृत्त कळलं. गांधीजींची हत्या कुणी केली असेल? नाव कळलं नव्हतं. कदाचित हिंदू महासभेच्या कार्यालयात काही माहिती मिळेल म्हणून विक्रम तिथे डोकावला, पण तिथेही कुणालाच काही माहीत नव्हतं. मग तो घरी आला. अशोकही बँकेतून परत आला. सगळी रात्र या घटनेच्या विचारातच गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी वृत्तपत्र आलं नाही म्हणून ते आणण्यासाठी विक्रम दादर स्थानकापर्यंत चालत गेला, पण कुठेच वृत्तपत्र मिळालं नाही. घरी परतताना त्याला वाटलं की सावरकर सदनात तात्यांकडे जाऊन पाहावं, म्हणून तो तिकडे वळला तर तिथे बाळशास्त्री हरदास आणि इतर बरीच मंडळी जमली होती.
आणि वातावरण चिंतेचं होतं. तेव्हा त्याला कळलं की हिंदू राष्ट्र दलाचे संस्थापक संचालक, दैनिक हिंदू राष्ट्रचे संपादक श्री नथुराम गोडसेंनी ही हत्या केली. विक्रमला परिस्थितीची गंभीर जाणीव झाली. काही क्षणातच रस्त्यावरून मोठमोठ्यानी सावरकर विरोधी घोषणा ऐकू येऊ लागल्या. घोषणांचा आवाज हळूहळू जवळ येतोय हे लक्षात येताच सदनची सारी दारं खिडक्या आतून बंद करण्यात आल्या. कारण काहीही झालं तरी या जमावाला स्वातंत्र्यवीरांपर्यंत पोचू द्यायचं नव्हतं. तात्या भाऊजींचे अंगरक्षक आप्पा कासारांना तर आधीच अटक झालेली होती. अखेर ज्याची भीती होती तेच घडलं. आक्रमकांचा जमाव सावरकर सदनात शिरलाच, पण त्याच वेळेस आरक्षींचीही तुकडी पोचली आणि हल्लेखोरांची पांगापांग झाली. मग दुपारी विक्रम इकडे घरी यायला निघाला. पण आज इथून कुणीही बाहेर निघायचं नाही असं तात्या भाऊजींनी सांगितल्यामुळे तो तिथेच थांबला. आणि इकडे स्वामिनी, आजही तो दिवस आणि तो क्षण आठवला की मन अस्वस्थ होतं. अगं, कल्पनाही केली नव्हती की ही जाळपोळ आणि हाणामारी प्रत्यक्ष घरापर्यंत येऊन पोचेल म्हणून. अशोक सकाळीच बँकेत गेलेला. विक्रम वृत्तपत्र आणायला म्हणून बाहेर पडला, तो घरी आलाच नाही म्हणून मी काळजीत होते. कुठल्याच कामात लक्ष लागत नव्हतं. घरात हे, मी आणि श्रीहर्ष, चपा, निमा हे तर दुखण्यामुळे आधीच अशक्त झालेले. मी कशीबशी कामं उरकत मनातल्या मनात आई जगदंबेचा धावा करत होते. तितक्यात आरडाओरडा करत गुंडांचा जमाव घराकडे आला आणि घरावर धक्के मारून घर जाळण्याच्या धमक्या ते देऊ लागले. मला स्वतः हिमतीनं काहीतरी करायला हवं होतं. यांना मात्र मी बजावून सांगितलं की काही झालं तरी तुम्ही समोर यायचं नाही. आणि मी मिसळवणाच्या डब्यातून तिखट घेतलं, त्यात रांगोळी मिसळली, त्याच्या पुड्या करून श्रीहर्ष, चंपा, निमा यांच्या हातात दिल्या. तिघं बिचारे लहान लहान बावरलेले होते, पण मी त्यांना हिंमत दिली. म्हटलं, बाळांनो घाबरू नका, आपल्याला काहीही होणार नाही. या तिखटाच्या पुड्या आहेत, बाहेरचे लोक मारायला आले की त्यांच्या डोळ्यात फेका. प्रसंग मोठा कठीण होता, पण मी मनाशी ठरवलंच होतं की तशीच वेळ आली तर चार काठ्या गुंडांच्या टाळक्यात हाणून मग एखादी खाईन. म्हणून मग आपल्या घडीच्या पाळण्याचे गज आणि काठ्या मी प्रत्येक दारात नेऊन ठेवल्या. मुलांच्याही हातात कालथे धोपटणंसुद्धा दिलं. बत्ता वरवंटाही काढून ठेवला आणि ओचा पदर खोचून हातात कोयता घेऊन आल्या प्रसंगाला तोंड द्यायला सज्ज झाले. एवढ्यात एक गुंड खिडकी फोडून आत शिरण्याचा प्रयत्न करू लागला. त्यानं माझ्या हातात कोयता पाहिला आणि म्हणाला, डॉक्टर कुठे आहेत? आणि हे काय हातात कोयता कशाला घेतला?
मी संतापून म्हणाले, पुढे तर या, मग कोयता कशाला घेतलाय ते सांगते. तेवढ्यात डॉक्टरांना हाणा, मारा त्यांना, जिवंत ठेवू नका, रॉकेलचे बोळे आणा, घर पेटवून द्या, अशा क्रूर आरोळ्या माझ्या कानावर पडल्या. तेव्हा माझ्या लक्षात आलं, मी नको नको म्हणत असतानाही घर वाचावं म्हणून हे दुसऱ्या दारानं बाहेर पडले होते आणि बाहेर यांच्यावर दगडांचा मारा सुरू होता. आता काय करावं, यांना कसं वाचवावं? मी बाहेर धावून गेले तर घरात ही तीन लहान लहान मुलं. स्वामिनी, मी माझ्या जीवाला जपत नव्हते ग, पण हर्ष, चंपा, निमा यांची काळजी वाटत होती आणि यांनाही वाचवायचं होतं. एवढा विचार करण्यात एखादा मिनिट गेला असेल नसेल, तितक्यात एका माथे फिरून एक भला मोठा दगड उचलून त्यांच्या डोक्यात घातला. त्याच क्षणाला मला वाटलं की हा दगड माझ्या डोक्यात का नाही घातला, हे तर वाचले असते ना. हे तर रक्ताच्या थारोळ्यात पडले. देवा परमेश्वरा, काय ही परिस्थिती निर्माण केलीस? काय करू मी? इतकी हतबल मी यापूर्वी कधीच झाले नव्हते. तितक्यात जवळच राहणाऱ्या चव्हाण नावांच्या यांच्या रुग्णानं लगेच यांना पाणी आणून पाजलं. ते पाहून, काय रे, डॉक्टरांना पाणी पाजून जिवंत ठेवतोयस, पण नंतर तुलाही बघून घेऊ, अशी गुंडांनी त्यालाही धमकी दिली. हे तर रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्धच पडले होते. गुंडांना वाटलं हे गेलेच. तितक्यात आरक्षींची गाडी आली आणि गुंड पळाले. यांना घरात आणलं. डॉक्टर क्षीरसागरांना बोलावलं. तितक्यात कुठून कसे माहीत नाही, पण वंसनचे चिरंजीव मधुभाऊ काळे अगदी देवासारखे धावून आले. ते आल्यामुळे मलाही जरा हायसं वाटलं. मग ताबडतोब रुग्णवाहिका बोलावली आणि ह्यांना KEM रुग्णालयात नेलं. आता या घरात मुलांना घेऊन मी एकटीनं राहणं धोक्याचं होतं, म्हणून घराला कुलूप ठोकून नेसत्या वस्त्रानिशी आम्ही विनुभाऊ गद्रेंनी त्यांच्या घरी आम्हाला नेलं. डॉक्टरांच्या घरावर हल्ला झाल्याची बातमी हा हा म्हणता सगळीकडे पसरली आणि हरिभाऊ आणि मोरूदादा फडके आमचा शोध घेत गद्र्यांकडे आले आणि आम्हाला त्यांच्या घरी घेऊन गेले. स्वामिनी, आयुष्यात अशी संकटांची मालिका तर सतत सुरूच होती, पण त्यातही परमेश्वर पाठीशी होता हे समाधान होतं. बघ ना, जमखिंडीला गेलो तेव्हाही याच फडके कुटुंबियांनी त्यांचं राहतं घर आम्हाला मोकळं करून दिलं होतं. आताही तेच धावून आले. नलिनी बहिणी आणि मोठ्या बहिणी दोघी बाहेरगावी गेल्या होत्या, पण तरीही हे घर तुमचंच समजा असं म्हणून मोरूदादांनी कपाटातली लुगड्यांची गाठोडी आमच्यासमोर ठेवली. तेव्हा विमलताईही आमच्याबरोबर होती. आम्ही जितके दिवस तिथे होतो ना तितके दिवस रोज मोरूदादा, हरिभाऊ, श्यामकाका, बाळूकाका ही मंडळी कामावर जाताना बाहेरून कुलूप लावून जात. आम्ही आत अगदी सुरक्षित होतो. इतकी जीवाला जीव देऊन आमची काळजी घेणारी ही मंडळी.
मंडळी, आज आपण इथे थांबतोय. याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनापासून आभार मानते. उद्या भेटूया. नमस्कार.